उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणातील पाच केंद्रावर सहाशे अकरा विद्यार्थी सुपर पन्नास परीक्षेस उपस्थित. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या सुपर पन्नास या उपक्रमात सुरगाणा तालुक्यात नाव नोंदणी केलेल्या आठशे चौदा विद्यार्थ्यांपैकी सहाशे अकरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. शहरातील पाच केंद्रावर ही परीक्षा पार पडली. सुरगाणातील नूतन विद्यालयात चारशे पैकी दोनशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. सुरगाणा महाविद्यालयामध्ये एकशे अठ्ठावीस पैकी एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तुळजाभवानी नर्सिंग महाविद्यालयात पंचाहत्तर पैकी सत्तावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक मध्ये एक्क्याण्णव पैकी साठ विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मध्ये एकशे वीस पैकी एकशे सात विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. विशेष म्हणजे सहा विद्यार्थी नाव नोंदणी न करता ऐनवेळी आल्याने त्यांनाही परीक्षेची संधी देण्यात आली. सुपर पन्नास परीक्षा यशस्वीपणे पार पडण्यासाठी गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, धनंजय कोळी, विस्तार अधिकारी नेहा शिरोळे, प्रमिला शेंडगे, दिलीप नाईकवाडे यांनी परिश्रम घेतले. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.